उपवासाच्या दिवशी तुम्ही अनेक पदार्थ बनवले असेल, पण अशा प्रकारे कढईतलं उपवासाचं थालीपीठ कधीच बनवलं नसेल. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कढईमध्ये उपवासाचं थालीपीठ कसं बनवायचं ते पाहूया. किंवा जर तुम्हाला अशा प्रकारे कढईमध्ये बनवायचं नसेल, घरी असलेलं जे तडका पॅन असतं त्याच्यामध्ये सुद्धा आपण छोटे छोटे अशा प्रकारे थालीपीठ नक्कीच बनवू शकतो. मस्त असे हे थालीपीठ होते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला थालीपीठासाठी इथे सर्वात आधी लागणार आहे ते 4 आलू. इथे मी आलू छान असे सिलून उकळून घेतलेले आहे. आता हे जे आलू आपण घेतलेले आहे ते एका छोट्या अशा किसणीवर अशा प्रकारे शिलून घ्यायचे किंवा किसून घ्यायचे. तर बघा, आपल्याला इथे मॅश करायचे नाही, अशा प्रकारे किसूनच घ्यायचे आहे. जेव्हा आपण हे आलू अशा प्रकारे किसतो ना, तेव्हा ते व्यवस्थित असे किसल्या जाते आणि एकजीव होतात. आणि आपल्याला थालीपीठासाठी अशा प्रकारे किसलेलेच आलू लागणार आहे, म्हणून आपण इथे जे आलू आहे ते पूर्णतः किसून घेऊया. तर बघू शकता इथे पूर्णतः आलू मी किसून घेतलेले आहे. पूर्णतः आलू किसून घेतल्यानंतर आता आपल्याला हे जे आलू आहे हे साईडला ठेवायचे आहे. आता आपल्याला थालीपीठासाठी जे साहित्य लागणार आहे ते साहित्य आणखी पाहूया. तर चला इथे बघा, एक मिक्सरचा पॉट आपल्याला घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धा कप अशी भगर घ्यायची आहे. आता भगर ही मी स्वच्छ धुवून वाळवून घेतलेली आहे. तसंच अर्ध्या कपाच्या अर्धा असा साबुदाणा आपल्याला लागणार आहे, तसेच अर्धा कप शेंगदाणे लागणार आहे. हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरला अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता, म्हणजेच आपल्याला याचं एक प्रकारचं पीठ बनवून घ्यायचं आहे. आता जे आपण हे पीठ बनवले आहे ते याच्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आलूमध्ये हे पीठ काढून घेतल्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे 1.5 चम्मच मीठ. 1.5 चम्मच मीठ घातल्यावर आता याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे 1 चम्मच असं तिखट. तिखटाऐवजी आपण इथे हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकतो, पण मी इथे 1 चम्मच तिखट घेतलेला आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिरं घातल्यानंतर जर असेल तर तुम्ही कढीपत्तासुद्धा इथे वापरू शकता. आणि जर तुमच्याकडे तीळ चालत असेल तर उपवासाला तर तीळसुद्धा घालू शकता. तर इथे बघा, आता इथे मी भगर वापरलेली आहे. ज्या ठिकाणी उपवासाला भगर वापरत नाही किंवा चालत नाही त्या ठिकाणी नुसता साबुदाणासुद्धा याच्यामध्ये घेतला तरी चालेल. आता या पिठामध्ये आपल्याला 1 चम्मच दहीसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि याला ज्याप्रमाणे आपण कणकीचा गोळा बनवतो त्याप्रमाणे याला अशा प्रकारे मिक्स करून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता बघा, मी आज उपवासाचं थालीपीठ दाखवत आहे म्हणून मी याच्यामध्ये भगर दाखवत आहे, पण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच उपवासाला भगर चालते म्हणून मी याच्यामध्ये भगर टाकलेली आहे. शिवरात्रीला भगर चालत नाही म्हणून शिवरात्रीच्या उपवासाला तुम्ही भगर नाही वापरली तरी चालेल. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला इथे गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि गोळा बनवल्यानंतर मला थोडासा ओलसरपणा कमी वाटत आहे म्हणून मी इथे थोडं दही वापरत आहे आणि दही नसेल तर तुम्ही इथे पाणीसुद्धा वापरू शकता. आणखी थोडं मिक्स करून घ्यायचं आणि एका बाजूला याला छान असं मुरत ठेवायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण साबुदाणा भगर वापरलेली आहे आणि ते सगळं मुरण्यासाठी वेळ जातोच, म्हणून इथे आपल्याला 15 ते 20 मिनटं हा जो गोळा आहे हा गोळा अशाच प्रकारे मुरू द्यायचा आहे. तर तोपर्यंत आपण इथे हे जे आपण थालीपीठ बनवणार आहोत त्याच्यासाठी छान असा ठेचा बनवून घेऊया, कारण की जोपर्यंत ठेचा बनत नाही किंवा ठेच्याशिवाय थालीपीठाला चव येत नाही असंही म्हटलं तरी चालेल. म्हणून आपण याच्यासोबत छान असा ठेचा बनवून घेऊया. त्याच्यासाठी बघा इथे एक मी तवा गॅसवर ठेवलेला आहे. तवा छान असा गरम झाला की आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे ते हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये लागणार आहे थोडे शेंगदाणे. शेंगदाणे घातल्यानंतर आता बघा थोडं आपल्याला याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे आणि याला तेल घालून परतून घ्यायचं आहे. आता हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यानंतर आपल्याला याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. ठेचा बनवण्यासाठी इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे आणि त्या खलबत्त्यामध्ये ह्या ज्या मिरच्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहे. मिरच्या काढून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला थोडं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हा ठेचा छान असा खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचा आहे. मस्त असा हा ठेचा तयार होतो. मिक्सरला फिरून घेतल्यापेक्षा जो आपण खलबत्त्यामध्ये कांडून घेतो तो ठेचा चवीला खूपच चविष्ट लागतो किंवा वेगळा लागतो. म्हणून आपल्याला अशा प्रकारे हा ठेचा कांडून घ्यायचा आहे. थालीपीठासोबत कधीही कांडलेला ठेचा जो तो जेव्हा आपण खातो ना तेव्हा थालीपीठ खाण्याची मजा आणखीनच वाढते. म्हणून अशा प्रकारे कांडून ठेचा नक्की करा. आता इथे बघू शकता आपला छान असा ठेचा बनवून तयार झालेला आहे. आता आपण जे थालीपीठासाठी कणिक ठेवलेली होती किंवा जे पीठ मुरायला ठेवलं होतं ते छान मुरलेलं आहे. आता बघा याच्यावरलं झाकण काढून घेऊया आणि तुम्हाला मी दाखवते छान असं मुरून इथे तयार आहे. थोडंसं अशा प्रकारे आपल्याला चुरून घ्यायचं आहे जेणेकरून आपण जे याच्यामध्ये साहित्य वापरलेलं आहे ते साहित्य पूर्णतः मिक्स होईल. आता आपल्याला एक कढई घ्यायची आहे. कढई बघू शकता अशा प्रकारची जी जलमरची जाड्याबुड्याची कढई असते ना ते वापरायची. पातळ अशी कढई इथे वापरायची नाही किंवा गंज वगैरे वापरायचा नाही, कारण गंज हा जो आहे त्याला त्याचं बूड जे असतं ते पातळ असतं किंवा जर वापरलाही तुम्ही गंज तर त्याचं बूड हे जाडं असलेलं हवं. आता ह्या कढईमध्ये आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि अर्धा अशा प्रकारे गोळा घ्यायचा आहे. अशा प्रकारे थापून घ्यायचा आणि थापल्यानंतर अशा प्रकारे कढईमध्ये ठेवून घ्यायचा आणि कढईमध्ये अशा प्रकारे हाताने त्याला फैलवून घ्यायचं. तोपर्यंत फैलवायचं जोपर्यंत तो पातळ होत नाही. आता तशा प्रकारे जर फैलवला जात नसेल तर थोडं पाणी घ्यायचं, पाणी अशा प्रकारे बोटाला लावायचं आणि अशा प्रकारे थापत थापत त्याला पूर्ण कढईभर करायचं. तर पातळ असं आपल्याला याला थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे उपवासाचं कढईतलं थालीपीठ तुम्ही कधी केलं का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आपण आपल्या चॅनलवरती अनेक उपवासाचे पदार्थ पाहिलेले आहे, पण जर तुम्ही ते पाहिले नसेल किंवा तुम्ही जर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शिवरात्री विशेष बरेच काही पदार्थ मी टाकलेले आहे ते तुम्ही नक्की जाऊन पहा. इथे अशा प्रकारे आपल्याला थालीपीठ थापून झाल्यानंतर अशा प्रकारे बोटाने अशा प्रकारचे छिद्र करून घ्यायचे आहे. नंतर त्याच्यामध्ये अशा प्रकारचं तेल सोडायचं आहे. भोवतालून सुद्धा त्याला असं थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि गॅसवर आपल्याला ही कढई ठेवून द्यायची आहे. आता बघा अशा प्रकारे गॅसवर कढई ठेवल्यानंतर त्याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून मंद आचेवर त्याला आपल्याला 15 मिनटं हे थालीपीठ शिजू द्यायचं आहे. एकदम पावर मोठा करायचा नाही, मंद आचेवरच आपल्याला हे थालीपीठ शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत इकडलं थालीपीठ शिजत नाही तोपर्यंत आपण तडका पॅनमध्ये थालीपीठ कसं बनवायचं ते सुद्धा पाहून घेऊया.
तर इथे बघू शकता असं छोटंसं असं तडका पॅन आहे माझ्याकडे, त्याच्यामध्येच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर थोडंसं तेल लावून घ्यायचं, असा छोटासा असा गोळा घ्यायचा आणि अशा प्रकारचे त्याला छोटंसं असं थालीपीठ अशा प्रकारे थापून घ्यायचं. आता याच्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल घातल्यानंतर अशा प्रकारे हे थालीपीठसुद्धा आपल्याला गॅसवर शिजू द्यायचं आहे. तर बघा याच्यावर सुद्धा आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि हे थालीपीठ शिजू द्यायचं आहे. खूप चवीला चविष्ट आणि पोटभरीचा हा उपवासाचा नाश्ता बनवून तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करा. तडका पॅनमधलं जे थालीपीठ आहे त्याला 5 मिनिटं आपल्याला मंद आचेवर अशा प्रकारे एका साईडने शिजू द्यायचं आहे आणि शिजल्यानंतर अशा प्रकारे चेक करायचं. तर बघू शकता एका साईडने हे थालीपीठ शिजून तयार आहे. आता आपण याला अशा प्रकारे परतवून घेऊया. तर बघू शकता छान असं परतलं जाते आणि थालीपीठसुद्धा खूप मस्त होते. आता आपण थोडं तेल सोडून घेऊया आणि या साईडने सुद्धा हे थालीपीठ शिजवून घेऊया. जर तुम्हाला कढईमध्ये थालीपीठ बनवायचं नसेल तर तुम्ही अशा प्रकारे तडका पॅन जर असेल तर त्याच्यावर सुद्धा छान असे थालीपीठ बनवू शकता किंवा जर आपल्याकडे तडका पॅनही नसेल आणि कढईत तुम्हाला बनवायचं नसेल तर आपल्या घरी जो तवा असतो त्याच्यावर सुद्धा आपण असे छोटे छोटे थालीपीठं नक्कीच बनवून घेऊ शकतो. खूप चवीला चविष्ट असे हे थालीपीठ बनवून तयार होते. तर बघू शकता इकडे दुसऱ्या साईडने सुद्धा हे तडका पॅनमधलं थालीपीठ शिजून तयार झालेलं आहे. तर बघू शकता आपण याला काढून सुद्धा घेऊया. छान असं चवीला चविष्ट असं इथे हे तडका पॅनमधलं थालीपीठ सुद्धा तयार आहे. आता बघूया आपण कढईमधलं थालीपीठ एका साईडनं शिजलं का म्हणून चेक करूया. तर बघा ताट काढलेलं आहे आणि छान अशी वाफ दाटलेली होती आणि सहज सराट्याने हे थालीपीठ निघत आहे. आता याला अशा प्रकारे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. परतवून घेऊन याला या साईडने सुद्धा हे थालीपीठ छान असं शिजू द्यायचं आहे. तर आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे थालीपीठसुद्धा आपल्याला 10 मिनिटं मंद आचेवर अशा प्रकारे शिजून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्णतः थालीपीठ शिजण्यासाठी इथे 20 मिनिटं लागलेले आहे. खूप चवीला चविष्ट असं हे कढईतलं थालीपीठ बनून तयार होतं. आता आपण हे थालीपीठ खाली काढून घेऊया आणि बघूया की शिजलं की नाही. दोन्ही साईडने हे थालीपीठ छान असं शिजलेलं आहे. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान असं थालीपीठ झालेलं आहे. सर्वात आधी आपण जे पॅनमध्ये बनवलं होतं ते थालीपीठ काढून घेऊया आणि आता जे कढईमध्ये थालीपीठ घेतलेलं होतं त्यालासुद्धा अशा प्रकारे तोडून प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊया. इथे मी एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारचं थालीपीठ काढलेलं आहे. तसंच छान असा ठेचा काढलेला आहे. तशीच जी सुकी शेंगदाण्याची चटणी बी बनवली होती ती सुद्धा काढलेली आहे आणि एका वाटीमध्ये फोडणीचं असं दही मी याच्यामध्ये घेतलेलं आहे किंवा चटणी. तर ही जी चटणी आहे ते मी आदल्या व्हिडिओमध्ये कशी बनवली ते दाखवलेलं आहे. तशी शेंगदाण्याची चटणी कशी बनवली ते सुद्धा दाखवलेलं आहे. उपवासाची इडली या व्हिडिओमध्ये तुम्ही ह्या चटण्या जाऊन पाहू शकता. तसंच उपवासाची इडली कशी बनवली ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. झणझणीत ठेच्यासोबत तसंच चटणीसोबत सर्व करूया हे छान असं चवीला चविष्ट असं थालीपीठ. तुम्ही या प्रकारे थालीपीठ तुमच्या घरी नक्की बनवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. अगदी 2 दिवसावर शिवरात्री आलेली आहे आणि त्या शिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.